आज वाल्मीक कराड सुटणार, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील नवीन अपडेट. बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी सुदर्शन घुले गँगला अटक केली आहे. घुले गँगने संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांना अमानुषपणे मारहाण केली होती, ज्यात त्यांचा हकनाक मृत्यू झाला. प्रत्यक्षात ही हत्या सुदर्शन घुले गँगकडून करण्यात आली असली तरी या सगळ्या प्रकरणाचा खरा मास्टरमाइंड वाल्मीक कराड असल्याचे समोर आले आहे. वाल्मिकच्या सांगण्यावरूनच हा खून झाला होता अशी तपासात माहिती समोर आलेली आहे. मात्र वाल्मीक कराडने संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहभाग असल्याची बाब फेटाळून लावली आहे. शिवाय ह्या प्रकरणातून आपल्याला मुक्त करावं असा डिस्चार्ज याचिका देखील त्याने कोर्टात दाखल केलेली आहे. आज वाल्मीक कराडच्या डिस्चार्ज याचिकेवर युक्तिवाद होणार आहे. या युक्तिवादावर वाल्मीक कराडचं पुढचं भविष्य ठरणार आहे. त्यामुळे कोर्टात वाल्मिकचा वकील नक्की काय युक्तिवाद करणार ह्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे वाल्मीक कराड संतोष देशमुख प्रकरणातून सुटणार का असा प्रश्न आता विचारला जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आज बीड जिल्ह्यात विशेष न्यायालयात ही सुनावणी होणार आहे. अकरा वाजता सुनावणीला सुरुवात होईल. वाल्मीक कराडच्या डिस्चार्ज ह्या ॲप्लिकेशनवर सरकारी वकिलांनी युक्तिवाद केल्यानंतर वकिलाच्या वकिलाकडून देखील युक्तिवाद होईल. याशिवाय विष्णू चाटे यांनी देखील बीड जिल्हा मध्यवर्ती कारागृहात आणण्यासंदर्भात केलेल्या अर्जावर देखील आज निर्णय होणार आहे. आज वाल्मीक कराड यांनी आपल्याला ह्या हत्या प्रकरणातून निर्दोष मुक्त करण्यात यावे यासाठी याचिका दाखल केली होती. ह्या याचिकेवर आज अकरा वाजता सुनावणी होणार असून संतोष देशमुख हत्या प्रकरणातून वाल्मीक कराड यांची सुटका होणार का असा प्रश्न देखील ह्या निमित्ताने उपस्थित होत असून जर खरंच या याचिकेवर सुनावणी झाली आणि वाल्मीक कराड यांच्या बाजूने जर हा निर्णय गेला तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातून वाल्मीक कराड हा निर्दोष मुक्त सुटणार असल्याचं देखील बोललं जात आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या हत्या प्रकरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.